चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
क्रिकेट खेळताना पाण्याच्या टाकीत गेलेला बॉल काढताना पाण्याच्या टाकीत बुडून मुलाचा मृत्यू. कोल्हापूर जिल्ह्यातील बांबवडे, तालुका शाहूवाडी येथे मावशीकडे सुट्टीसाठी गेलेला सर्वेश सुजित राऊत, वय दहा, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी, हा क्रिकेट खेळताना पाण्याच्या टाकीत गेलेला बॉल काढताना पाण्यात बुडाला. बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान बुधवारी दिनांक पंधरा रात्री त्याचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने इचलकरंजीतील राऊत कुटुंबियासह बांबवडे येथील निवास चौगले यांच्या कुटुंबाला धक्का बसला. शाळेला सुट्टी असल्यामुळे इचलकरंजीतील सर्वेश राऊत हा बांबवडे येथील मावशीकडे गेला होता. बुधवारी सायंकाळी गल्लीतील मुलासोबत तो क्रिकेट खेळत होता. खेळताना एका इमारतीच्या तळमजल्यावरील पाण्याच्या टाकीत गेलेला बॉल काढण्यासाठी गेला असता तो पाण्यात बुडाला. हा प्रकार लक्षात येताच खेळणाऱ्या मुलांनी त्याला पाण्यातून बाहेर काढले. निवास वासुदेव चौगले यांनी तातडीने बेशुद्ध अवस्थेत त्याला सी पी आरमध्ये दाखल केले. मात्र उपचारादरम्यान रात्री नऊच्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. डोळ्यादेखत सर्वेश पाण्यात बुडाल्याने त्याच्यासोबत खेळणाऱ्या मुलांनाही धक्का बसला. हसता खेळता मुलगा गेल्याने राऊत आणि चौगले कुटुंबियांनी सी पी आरच्या आवारात हंबरडा फोडला. सर्वेश याच्या पश्चात आई, वडील, मोठा भाऊ आणि आजी असा परिवार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.